नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्स कट ब्लाऊज छत्तीस साईजचा कट करणार आहोत. तर आता आपण या पेपरवर सुरुवातीला मापे कशी टाकायची ते शिकून घेऊ. आता लक्ष द्या, हा मी पूर्ण पेपर घेतलेला आहे. या पेपरवर आपण पहिल्यांदा ब्लाऊजची उंची टाकू. शक्यतो ब्लाऊजची उंची ही चौदा, पंधरा किंवा जर व्यक्तीच्या उंचीनुसार ती कमी जास्त करता येते. आता मी जो मापाचा ब्लाऊज टाकणार आहे त्याची उंची ही पूर्ण तयार शिवून चौदा आहे. तर मी त्यात माझी मार्जिन अर्धा इंच ॲड करून ही साडे चौदा अशी ही उंची टाकणार आहे आणि उंचीची खूण पहिल्यांदा करून घेऊ. ही साडे चौदा उंची फ्रंट साईडची, प्रिन्स कटमध्ये फ्रंट साईडची उंची ही मी चौदा घेणार आहे. आ आणि आपल्याला फ्रंट साईड ही ब्लाऊजची तयार उंची ही साडे चौदा आहे, मात्र फ्रंट साईड ही परत अर्धा इंच किंवा पाव इंच वाढून घ्यायची असते. तर ही बघा, मी सव्वा पंधरावर आ फ्रंट साईडची उंची घेणार आहे. फ्रंट साईडची उंची मी सव्वा पंधरा घेतली आहे आणि सव्वा पंधरावर मी इथून खूण केली आहे. आता आपण छत्तीस साईजचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. मग त्याची चेस्ट म्हणजे आपल्या मापाची घडी ब्लाऊजची जी टाकतो ती किती, चारने भाग दिला का नऊ चौक छत्तीस होते तयार. मग आपण ही नऊ नऊ इंच पहिल्यांदा मार्क करून घेऊ. नऊ इंच मी इथे मार्क करून घेतला. त्यानंतर आपली लूजिंग नऊ इंच इथे मार्क केला, त्यानंतर लूजिंग दिली दीड इंच आणि फ्रंट साईड हा फुगीर येण्यासाठी आपण परत एक इंच इकडे ॲड करणार आहोत. म्हणजे एकूण चेस्ट ही आपली किती झाली बघा, फ्रंट साईडची चेस्ट घडी ही साडे अकराची तयार झाली. छत्तीस इंची ब्लाऊजच्या चेस्टची घडी ही साडे अकराची तयार झाली. ही बघा खूण दिसते इथं. आता आपण त्याचा गळा टाकून घेऊ. गळा टाकताना आपण गळा हा उतरू नये यासाठी नेहमी जर डीप नेक असेल तर इथे सव्वा दोन सव्वा दोनवर इथे मार्क करून घेऊ. सव्वा दोन केलं, त्यानंतर आता आपल्याला शोल्डर टाकायचे. शोल्डर हे छत्तीस इंची छत्तीस इंची चेस्ट असलेल्या ब्लाऊजसाठी आपण शक्यतो साडेपाच साडेपाच इंचावर इथे शोल्डरची खूण करून घेऊ आणि ही अशी रेष ओढून घेऊ. आता आपल्याला गळ्याचं माप टाकायचं. गळ्याची ही इथे खूण आली सव्वा दोनला आणि आपल्याला पुढचा गळा शक फ्रंट साईडचा प्रिन्स कटचा गळा हा नेहमी कटोरी ब्लाऊजच्या गळ्यापेक्षा जास्त घ्यावा लागतो, कारण कटोरी ब्लाऊजला कटोरी ब्लाऊजला आपण पाच किंवा साडेपाच घेतो, मात्र प्रिन्स कटच्या ब्लाऊजला सहा किंवा साडेसहा उंचीनुसार घ्यावा लागतो. आता या मापाला त्यांना तयार हा साडेसहाचा गळा पाहिजे, म्हणून मी साडेसहापर्यंत खूण करून घेतली. आता याला आपण आखून घेऊ बॉक्स. आणि फ्रंट साईडला प्रिन्स कटला कोणताही शेप देता येतो, शक्यतो गोल दिला जातो किंवा मग पंचकोनी चौकोनी असा आकार देता येतो. हा बघा फ्रंट साईडचा मी गळा आखून घेतला. आता आपण मुंढ्याचं माप टाकू. मुंढ्याचं माप हे इथून माप टाकलं, तिथून साडेपाच इंचावर मुंढ्याचं माप टाकू. साडेपाच इंचावर खूण करून घेऊ आणि ही रेष आखून घेऊ. आणि आपली ही चेस्टची ज्या खुणा केल्या होत्या त्या खुणेवर ह्या जोडून घेऊ.
बघा आपली चेस्ट किती आली, साडे अकरा होती, ही साडे अकरा चेस्ट आली आणि त्याच्यावर आपण हे हा बॉक्स आखून घेतला मोंढ्याचा. आता मोंढ्याचा आकार देताना या प्रिन्स कट ब्लाऊजला आपण दोन्ही आकार एक एकदाच देणार आहोत, परत दोन आकार कट करणार नाही. तेव्हा हा आकार अर्ध्या एक इंचावर दिला तरी चालतो. बघा आता ह्या कोपऱ्यापासनं एक इंचावर खूण करून घ्या आणि असा गोलवा देऊन घ्या. हा झाला एकच आकार द्यायचा, याला दोन आकार द्यायचे नाही. हा एक आकार दिला. आता इकडे बघा, हे आपण दोन खुणा केल्या होत्या. ही एक नऊची आपली तयार तयार चेस्ट आणि ही लूजिंग दिली होती आपण दीड इंचाची आणि त्यानंतर मी एक इंच आणखीन ॲड केलं. हे कटोरीला गोलवा येण्यासाठी प्रिन्स कटमध्ये प्रिन्स कट आपली कटिंग ज्यावेळेस लूज हे एक इंच नाही वाढवलं तर काय होतं, ब्लाऊजचा शेप हा व्यवस्थित येत नाही, कटोरीचा शेप हा व्यवस्थित येत नाही, त्यामुळे हा एक इंच वाढवून घेतला. आता आपण हे सरळ सरळ ओढून घेऊ खालीपर्यंत, कमरेच्या मापापर्यंत, ठीक आहे. आणि ही दीड इंचाची सोडलेली रेष, ओढलेली रेष आहे ती पण आपण वाढवून घेऊ आणि ही आपली फिटिंगची अशा ह्या तीन रेषा येतील. आता आपण खालून आपल्याला आता प्रिन्स कटची कटोरी कट करायची. त्यावेळेस छत्तीस इंचाच्या ब्लाऊजला हुकपट्टी काचपट्टीकडून साडेतीन इंचावर खूण करून घ्यायची. किती? हुकपट्टी काचपट्टीच्या बटनापासनं साडेतीन इंचावर खूण करून घ्यायची आणि खालच्या साईडनं म्हणजे आपली उंची खाली जी उंची टाकलेली आहे कमरेची त्या साईडनं पाच इंचवर हा टक्स पॉईंट घ्यायचा आणि तिथे बघा ह्या दोन्ही खुणा कशा आल्या, एकत्र आल्या, हा मार्क तयार झाला. आता आपण या मार्कनुसार पाच साईज पाच उंची घेतली खालून कमरेच्या पट्टीपासनं वरती या डॉटपर्यंत पाचची उंची आहे, ही सरळ रेष मारून घेऊ.
आता या पॉईंटपासनं आपला जो शोल बगलेचा जो गोलवा दिलेला आहे त्या मध्यभागापर्यंत इथून हा जॉईंट करून घेऊ. बघा आता हां. आणि आता जी मधला पॉईंट घेतला होता त्या पॉईंटपासनं एक इंच उजवीकडे, एक इंच उजवीकडे आणि एक इंच डावीकडे असा दोन्ही बाजूला खुणा करून घ्यायच्या आणि ही हा पॉईंट आणि या खुणा जोडून घ्यायच्या. मात्र ही अशी तिरकी रेष ओढायची नाही. काय करायचं, इथून तीन इंचापर्यंत तीन इंचापर्यंत ही तिरकी लाईन घ्यायची आणि इथून हा जो खालचा पॉईंट आहे तो काय करायचा, सरळ ओढून घ्यायचा. असं का करायचं, तर ज्यावेळेस ही तिरकी लाईन ओढ ओढल्या गेल्यामुळं काय होतं, इथं आपला जो क्रॉसपट्टीचा भाग असतो तो तिरका होऊन जातो, तिथे ब्लाऊज नीट बसत नाही. मग असा तीन इंचापर्यंत बघा मी आता कुठून घेतलं हे तीन इंच, तीन इंचापर्यंत इथून अशी ही तिरकी लाईन ओढून घ्यायची डॉट पॉईंटपासून. डॉट पॉईंटपासून तिरकी लेश रेष ओढली आणि मग हा सरळ करायचा. हा असाच आकार तयार झाला पाहिजे. दोन्ही साईडने हे बरोबर घेऊन तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि इथून हा सरळ डॉट पॉईंट घ्यायचा. त्यामुळे काय होतं, ही आपण जे क्रॉसपट्टी काढतो त्या क्रॉसपट्टीचा शेप आपोआप इथे तुम्हाला लक्षात येईल आलेला. आणि मग हा जो कटोरीचा गोलवा आहे तो व्यवस्थित येतो, नाहीतर मग कटोरी काय होती, चप्पट झाल्यासारखी दिसती. म्हणून मग ही मापे टाकताना जो आपण टक्स पॉईंट घेतो तो असाच कट करायचा. आणि आपण आता इकडे एक इंच वाढवलं होतं, हं? हा एक इंच वाढवल्यामुळे काय होईल, या कटोरीला गोलवा येईल, त्यामुळे ही एक इंच वाढवून घ्यायचं. आता आपण ही पेपर कटिंग करून घेऊ. आपण आता उंची पण वाढवलेली, उंची काय केलेली आहे आपली साडे चौदा आहे. हे बघा, कमरेपासून वरती साडे चौदा उंची आहे आपली. मात्र मी माझी जी कटिंग आहे हे बघा साडे चौदा तयार आहे, मात्र मी साडे पंधरा घेतली. बघा दिसते का, साडेपंधरा उंची घेतली इथे, हा पॉईंट साडेपंधराचा. आणि ही कशामुळे, कारण हा प्रिन्स कटचा गोलवा जो उभार असतो तो व्यवस्थित यावा यासाठी उंचीमध्ये एक इंच ॲड करायचा आणि रुंदीमध्ये पण एक इंच ॲड करायचं. मात्र ज्यावेळेस आपण बॅक बॅक पार्ट कट करतो त्यावेळेस ही उंची जी वाढवलेली आहे ती कमी करून घ्यायची. आणि इथे जो एक शेप दिलेला आहे तो एकच घ्यायचा, दोन घ्यायचे नाही. तो हा एक शेप आहे, हा एक इंच वाढवल्यामुळे ज्यावेळेस आपण कटिंग करतो, कटिंग झाल्यानंतर आता आपण मी तुम्हाला दाखवते, हा कटिंग झाल्यानंतर हा भाग आपोआप वाढला जातो. का? कारण इथे एक इंच आपण वाढवलेलं आहे, हा एक इंच इकडे अलीकड सरकतो. बघा आता मी कटिंग करून दाखवते. आ सुरुवातीला आपण पूर्ण पेपर हा हा दोन दोन भाग तयार होणार, एक बॅक साईड आणि एक फ्रंट साईड. म्हणून आपण आता सुरुवातीला दोन्ही भाग कट करून घेऊ. जे आपले मापाचे दिलेले माप टाकले त्यावर आपण हा कट करून घेऊ. हा एकच मुंढ्याचा आकार एकच दिलेला आहे, तो एकच कट करून घेऊ. बघा, हं? आता इथे गळा देखील कट करून घेऊ. हा फ्रंट साईडचा गळा, बॅकला आपण आपल्या आवडीनुसार उंची ठेवू शकतो, कमी जास्त जशी क्लायंटला आवश्यकता आहे तशी आपण ती उंची घेऊ शकतो. आता हा हा पॉईंट कट करताना हा पॉईंट कट करण्याच्या अगोदर एक सांगते, ही जी आपण एक इंच वाढवली होती ना जास्तीची, ती बॅक साईडला आपण एवढी ती बॅक साईड कट करून घ्यायची. एक्स्ट्रा वाढवली होती ना आपण एक इंच छा चेस्टमध्ये, ती बॅक साईडची एक्स्ट्राची कट करून घ्यायची. का? कारण आपल्याला फ्रंट साईडची कटोरी वाढवायची आवश्यकता लागत नाही आणि ही कट करून घ्यायची. झालं, बॅक साईड एक इंचाने कमी. बघा, ही बॅक साईड आणि ही फ्रंट साईड. फ्रंट साईडला आपण एक इंच हा वाढून घेतला होता, तो एक इंच आपण मागच्या साईडचा कट करून घेतला. आता हा मधला टक्स कट करून घेऊ. हे बघा, ही कटोरी अगदी व्यवस्थित बसते बघा. आणि हा राहिलेला टक्स पॉईंट पण कट करून घेऊ. याने कटोरी खूप सुंदर बसते. अशी कटोरी चप्पट वगैरे होत नाही. आणि इथे खाली जो ओढल्यासारखं होतं इथे कमरेच्या बाजूला खाली क्रॉसपट्टी नसेल तर ती तो प्रॉब्लेम या कटिंगमध्ये येत नाही. बघा आता मी काय केलं, एक इंच दोन्ही बॅक साईड आणि फ्रंट साईड त्यांचे ह्या कटिंग करून घेतलं आणि इथे एक इंच जास्त घेतलं होतं ते बॅक साईडला मी कट करून घेतलं आणि ही फ्रंटची कटोरी तयार झाली प्रिन्स कटची. आता राहिलेला भाग हा मी बाजूला करून घेते. बघा हा झाला प्रिन्स कटचा पुढचा भाग. आता आपण प्रिन्स कटचा पुढचा भाग पूर्ण कटिंग केला बॅक साईडला. आता बॅक साईडला आपण दोन्हीची मागची आणि पुढची उंची वाढवलेली होती. आता फ्रंट साईडची उंची ही तेवढीच ठेवायची, मात्र बॅक साईडची उंची ही आपली जेवढी तयार आहे, आपली जेवढी कि किती तयार होती साडे चौदा, चौदा होती, आपण वाढीव अर्धा इंच त्यात शिलाई मार्जिन ठेवलेली. मग आता ही बॅक साईडची चौदा आणि ही हाफ असं एकत्र करून साडे चौदावर खूण करून घेऊ आणि साडे चौदावर बॅक साईड ही कमी घ्यायची. कमी घ्यायची म्हणजे हे पेपर कटिंगमध्ये हा एक इंच जो आपण वाढून घेतलेला होता ना, उंची वाढून घेतली होती साडे चौदाची उंची आपण साडे पंधरा घेतली होती, मग ती आता काय करायची आपण कट करून टाकायची. एक्स्ट्रा घेतली होती ना ती ही उंची कट करून घेऊ. बघा ही एक इंच म्हणजे एक एक इंच आपण साईडनं कट केली आणि एक इंच बॅक साईडची खालच्या साईडनं म्हणजे कमरेच्या साईडनं पण कट केली. ही आता आपली तयार झाली बरोबर उंची साडे चौदा. आपला तयार ब्लाऊजची उंची चौदा आहे आणि ही मार्जिन देऊन साडे चौदा झाली ना. बघा आता तुम्ही म्हणाल आपण प्रत्येक ब्लाऊजला दोन आकार देतो मुंड्याच्या तिथे, मग याला का नाही दिला? तर बघा हा फ्रंट साईड फ्रंट साईडची कटिंग. ज्यावेळेस आपण एक इंच इकडे वाढवून ठेवलं होतं वाढवलं होतं ना, ते वाढवल्यानंतर ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करतो त्यावेळेस काय होतं, इथे हा पॉईंट येतो, इथे हा पॉईंट येतो आणि हा बघा हा आकार आपोआप वाढला जातो. त्यामुळे इथे कटिंग करायची गरज लागत नाही. एकच आकार द्यायचा, दुसऱ्या वेळेस हा आपोआप तयार होतो. दिसतोय हा आकार तयार झालेला. इथे हा जो भाग दिसतोय हा काय झाला, आपोआप कटिंगमध्ये तयार होतो. एक इंच आपण तिकडं वाढून घेतलं ना, त्यामुळे हा भाग आपोआप वाढला जातो. त्या त्यासाठी या कटिंग ही या कटिंगमध्ये एकच आकार दिला जातो आणि ही कटोरी बरोबर इथे फुगीर आकार येतो मध्ये. तर आता आपण या कटिंगची कपड्यावर ठेवून कटिंग बघणार आहोत. ती पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कट करून दाखवते. तोपर्यंत ही मापे आणि अशीच वेगवेगळी छत्तीस इंची, आता आज आपण कट केलं छत्तीस इंची, तसंच चाळीस बेचाळीस असं सगळ्या मापांचे कटिंग मी तुम्हाला टाकत जाईल. पण त्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर मात्र अवश्य करा. बघा असेच व्हिडिओ आता मी रोज टाकत जाईल आणि तुम्हालाही यातून शिकायला मिळेल. माझे मी जेवढे ब्लाऊज शिवते त्या सगळे ब्लाऊज हे परफेक्ट बसतात. त्यामुळे आता एक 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 असं करत मी प्रत्येक ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, छत्तीस इंची असे सगळे इन सगळ्या ब्लाऊजची मापे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर धन्यवाद. असेच व्हिडिओ शेअर आणि लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.